नमस्कार, जोडी सासू सुनची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आज काहीतरी नवीन. आज चाललो आम्ही डी मार्टला. तर आमच्या पोरी पण आज घरी आहेत, शनिवार असल्यामुळं त्या पण निघाल्यात आणि शिवला त्यांनी बरोबर घेतला. आता शिव असा आहे की तो खाली उतरानाच, त्याला असं वाटायचं मला उतरवते. तर आता आम्हाला काय जाता येईना दोघांनाच मग गाडीवर, मग घेतला रिक्षा. रिक्षामध्ये आपण निघालो आहे. तर अक्षय चालवतो रिक्षा आणि शिवला असं वाटत होतं मला खालीच ठेवतात का काय, म्हणून तो काय मागं येईना आमच्याकडं. तो त्याच्या पप्पाच्या हातावर बसूनच अगदी गेलेला आहे. तर बघा, ही आमची इंद्रायणी, आमच्या वडगावची नदी आणि आमचं गाव सोडून पुढे दोन गावं लागतात. त्याच्यानंतर आहे तिथं साहिल मार्टमध्ये आम्ही चाललो बाजार भरायला, किराणा आणायला. तर आता पोरी तर घरी असल्यामुळं आम्हाला यायचंच तर निघाल्या. आणि रस्त्याने जाताना आता बघा, आत्ताच इतकं ऊन लागतंय ना, कसा उन्हाळा झाल्यासारखं झालं आहे. अजून तर 4 महिने जायच्यात, कसे जाणार आताशी तर शिमगा. आणि रस्त्याने खूप ऊन लागत होतं, त्यामुळं गाडीवर न जाता आम्ही रिक्षाने चाललो आहे. लोकांचे गहू काढायला आलेत, कुठं लसूण काढायला आलेत, आखे वावराच्या वावरं आहेत बघा कडकडाने. आणि मग काय, आम्ही हे करत करत तिथं पोचलो. तर आता शिवला पाणी प्यायचं होतं, तर आम्ही एक ठिकाणी थोडंसं पाणी घेतलं आणि त्याला पाणी पाजलं. घरून काय बाटली घेतलीच नव्हती, कारण आम्हाला शिवला न्यायचंच नव्हतं, पण तो काय ऐकत नव्हता आणि तो कोणाकडं जाईनच. त्याला वाटायचं मला इथंच ठेवतील म्हणून, तर तो त्याच्या अगदी पप्पाबरोबरच. तर मग आम्ही तिथं पोचलो आणि आता मात्र तो माझ्याकडं आला, कारण त्याला वाटलं आता गाडी थांबली, मग आता जावं, तेव्हा तो माझ्याकडं आला. आणि मग आता आम्ही निघालो बघा मार्टमध्ये. इतर दुकानांपेक्षा या दुकानात सर्व काही एकदम होलसेल मिळतं आम्हाला. अगदी कपडा, चप्पल, सगळं भेटवस्तू, किराणा सगळं काही असतं. आणि खूप फरक असतो इथल्या दुकानांच्यात आणि तिथल्या दुकानात. तर आम्ही तिथंच सामान भरतो कायम, त्यामुळं आता आम्ही आलो त्या दुकानामध्ये. आणि ते काका आहेत ओळखीचे, त्यांनी त्याला एक चॉकलेट दिलं. तर आम्ही आतमध्ये एंट्री केली आणि जाताना सुरुवातीला बघा आपले छत्रपती शिवाजी महाराज, अगदी त्यांनी ना इतकं छान सजवलं आहे ना, मसाल्याचे पुडे आहेत आणि त्या मसाल्याच्या पुड्यांमध्ये त्यांना इतकं मस्त असं मंदिर बनवलं आहे मसाल्याच्या पुड्यांचं अगदीच. आणि त्यामध्ये आपले महाराज आहेत. सुरुवातीलाच अगदी त्यांचं दर्शन होतं. आणि आपण आतमध्ये गेल्या गेल्याच एंट्री केली आणि छोट्या बाळासाठी म्हटलं खरेदी करावी, तर तिचा साबण संपलेला आहे, त्यामुळं होता थोडासा, तरी पण आपण एक साबण घेतला आहे. आणि क्रीम, पावडर सगळं काही तिच्या आत्याने आणलेलं आहे. तर आपल्याला फक्त त्याचा साबण घ्यायचा होता. आणि चला, तर आता आमच्या पोरी मला सांगत होते, आजी हे राहिलं, आजी ते राहिलं.
पांढरीवाली घे ना मग.
तर कोलगेट, तर आमच्या अण्णांना काही दुसरी कोलगेट सोडून आवडतच नाही, वेदकांती नाही आणि कोणतीच नाही.
चला लवकर.
त्यांना फक्त आणि फक्त ओनली वन कोलगेटच लागते, अगदी पांढरे. तर बघा केकचं सामान होतं. पोरी म्हणत होते आजी घ्यायचं का, पण आपण काय करणार, त्या केकला आपल्याला येतच नाही करता, तर काय करणार ते नेऊन तरी. आणि मग असं करत करत आम्ही सगळं सामान घेत होतो. आणि डायपरसुद्धा तिथूनच अगदी पोरांसाठी घेतलं.
शिव.
कसं आहे ना, इकडच्या दुकानांमध्ये पार मेडिकल जरी असेल ना, तरी जर एखाद्या ह्याच्यावरती 89 रुपये किंमत असेल तर अगदी तेवढंच घेतात, मेडिकल असो किंवा दुकान असो. पण तिथं मात्र 399चा पुडा आम्हाला 349ला मिळाला डायपरचा. कारण अशा किमतीमध्ये फरक असतो आणि दुसरीकडे 1 रुपयासुद्धा कमी करत नाही. पण या मार्टमध्ये ना चांगलं म्हणजे अगदी कोलगेट जरी 50 रुपयाचे असेल तर 5 रुपये कमी असतात किंवा 3 रुपये कमी असतात, असं प्रत्येक याच्यावरती सूट असते. आणि आपली किती बचत झाली हे अगदी तिथं लिहून दिलेलं असतं. आणि बघा हे साबण त्यांनी किती छान लावलेत मस्त. आता थोडं थोडं करता आम्ही ट्रॉली घेऊन चाललो आहे. आमची जानूनी ट्रॉली घेतली आणि शिवला त्याच्यावर बसवलं. तर काय ना, शिव खाली सोडला ना की सगळ्या वस्तू पाडत होता. आज जर त्यांचे साबण जर पाडले तर पुन्हा आपल्याला ते लावता येतील का, उगाच त्यांचे नुकसान नको म्हणून आम्ही त्याला अगदी त्या गाडीमध्येच ठेवला. तर त्याच्यासाठी ड्रायफ्रूट घ्यायचे होते, ते घेतले. आणि मी निरमाचा पुडा घेतला, निरमा पावडर.
का रे?
पण पोरी म्हणल्या आजी याच्यावरती एक बादली फ्री आहे 3 किलोच्या पुड्यावरती, मग आपल्याला तोच घ्यायचा. मग काय घेतला ना 3 किलोचा पुडा. आणि मग इथं ना साखर, शेंगदाणे, खोबरं हे मात्र त्यांच्याकडून घ्यायचं असतं. बाकी हे पॅकिंगच्या वस्तू मात्र सगळ्या आपण आपल्या हाताने घ्यायच्या. तर मग आता आम्ही सगळं काही घेतलं, थोडं थोडं करतात आमची ट्रॉली भरत आली. दिसायला छोटीशी, पण नंतर बिलाचा आकडा बघा तुम्ही किती लागतोय तो.
आणि बघता बघता बघा आपली ट्रॉली पूर्ण भरली. आणि बघा आपलं रेट इतका झाला 6171. दिसायला छोटी पण किंमत मात्र मोठी. तर आमच्या तनूला ना तिथं मला पिशवीत सामान नाही भरून दिलं. मला म्हटली मी खाली घेऊन जाणार ट्रॉली अगदी रिक्षापर्यंत. तर ठीक आहे म्हटलं. तर ते पोरींना आवडतं असं काहीतरी वेगळं ना. तर ते गेले ट्रॉली घेऊन खाली आणि आता ते सामान काढून तिलाच ती ट्रॉलीवरती देऊन यावं लागणार. तर म्हटले चालन मी देईन पण मला आवडतं. आणि असं करून आम्ही सगळं सामान भरलं. शेजारीच एक हॉटेल होतं, मग त्यांच्या इथं पोरींना खायचे होते वडेपाव, मग त्यांना दिले वडेपाव घेऊन. आणि आपल्या शिवला दिलं गोड असं. बघा आता हे काय म्हणतात त्याला मला काय माहीत नाही.
तर व्हिडिओ कसा वाटला ते सांगायला विसरू नका आणि चला भेटूया लवकरच पुन्हा.
आणि आपण घेतली थोडीशी जिलेबी आणि निघालो घरी. तर चला.